बोला. बघा मित्रांनो, हे मेंढपाळ सगळे जेवढे मेंढके आहे तेवढे सकाळी सगळे मेंढ्या घेऊन गेले, चारून आले, थकून भागून आले बिचारे, तरी त्यांच्या तरतरी जे आहे ते कायम आहेच. आणि सगळेजण आता फराळाला बसले आहे. बघा, मी एक एक मेंढका दाखवतो तुम्हाला, पण आता अंधारामध्ये एवढं दिसणार नाही, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे आमचे बाबा, जय हो. सगळेजण शांततेत फराळ करून राहिले आणि स्वतः निलेशांना वाळून राहिले.
कोण घालता बरोबर वाटत? रघु. हो बरोबर. करा की सुरुवात.
कसं आहे मित्र, एवढे इथे मेंढके मला मेंढपाळ दिसून राहिले, एवढी सकाळपासून कामामध्येच होते ते, पण एकाच्याही चेहऱ्यावर मला थकवा जाणवून नाही राहिला आहे. सगळे आपले बिलकुल आता झोपेपर्यंत त्यांना जे कामं दिलेले आहे ते बिलकुल त्यांचे नित्यनियमानं करतात ते. यालाच म्हणतात बाळूमामाची सेवा. बघा मित्रांनो, इकडे पण आहे.
आमचा खांड मालक एक नंबरचा आगा हा.
हा आहे का खांड मालक, एक नंबरचे खांड मालक.
हा.
छान. नाव काय तुमचं?
सचिन कोकरे.
सचिन कोकरे. हा, छान छान. जय बाळूमामा,
जय बाळ, जय बाळ मामा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
मामा हे खांड मालक.
खांड मालक, नाव काय तुमचं?
रामकिशन कौटकर.
रामकिसन कौटकर.
कौटकर.
छान छान. बघा एवढे मेंढपाळ आहे इथे. छान. थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम आहे इथे.
कल्ला नाही, हल्ला नाही, गडबड नाही, छान सावकाश फराळ चालू आहे यांचा.
सागर, आता डिझेल आलं का बरं? हा, टाकला डिझेल लगेच. आले त्याला.
शंकरपाळे देशील की.
सगळं इथे मुबलक आहे मित्रांनो. इकडे पहा, अन्नदान महाप्रसादाची गडबड चालू आहे संध्याकाळची. सगळेजण आपापल्या कामामध्ये आहे, कोणालाही कुठलेही काम इथे सांगावं लागत नाही. हे बघा, सगळे आपापल्या एकनिष्ठतेनं आपलं आपलं काम पूर्ण करून राहिले. बघा, हे महाप्रसाद बनून राहिला इथे.
चिवडा फिरवा, चिवडा.
आणि स्वतः कारभारी उपकारभारी मेंढक्यांना फराळाचं पाहून राहिले, वाढून राहिले, ही एक विशेषता आहे. हे आमचे निलेशांना उभे आहे ते टोपी घालून.
त्या बाबाला दे, शेरवाल्या बाबाला.
बघा, काही गोंधळ आहे का इथे? काही गोंधळ नाही, कल्ला नाही, हल्ला नाही, गडबड नाही, काही नाही, काही नाही. यालाच म्हणतात बाळूमामाची सेवा. परिसर खूप मोठा आहे मित्रांनो ह्या. बघा, परिसर खूप मोठा आहे आणि मामाच्या आशीर्वादाने सगळं काही मुबलक आहे इथे.
जय माऊली.
बाळूमामाच्या नावानं सांग भलं.
चांग भलं, चांग.
बाळूमामा ही एक दैवी शक्ती आहे.
तुमचं नाव?
नारायण लक्ष्मण गाडे, सरपंच शेलू.
हां, कुठले?
बाळूमामा ही अशी एक दैवी शक्ती आहे. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भाविक भक्तगण मोठ्या संख्येने या ठिकाणी बाळूमामांच्या सेवेसाठी आणि आरतीसाठी, बाळूमामाची कथा श्रवण करण्यासाठी या ठिकाणी जमणार आहेत.
हां
इतकी मोठी गर्दी जमते आणि आरती महापूजा झाल्याच्या नंतर, बाळूमामाची कथा झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो. सर्व भाविक भक्तांना या पंचक्रोशीमधील काही भाविक भक्त आपल्या स्वइच्छेने जसे जमल तशा पद्धतीने बाळूमामाचा प्रसाद सर्व आलेल्या भाविकांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळतो.
हां,
आणि महाप्रसाद झाल्याच्यानंतर एवढा समाज जमलेला असतो आणि तो समाज क्षणामध्ये नाहीसा होतो. खऱ्या अर्थाने ही बाळूमामाची ही दैवी शक्ती आहे. म्हणून या परिसरामध्ये आम्हाला बाळूमामाची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. आम्ही आमचं भाग्य समजतो. आमचा हा परिसर म्हणजे तुकाराम महाराजांना साक्षात्कार झालेली ही भूमी आहे, म्हणजे भामचंद्र डोंगर आहे. आणि त्या पायथ्याशी हा एवढा मोठा सोहळा आम्हाला न भूतो न भविष्यती आतापर्यंत कधीही पाहावयास मिळाला नाही, तो आम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळाला आहे. आम्ही आमचं भाग्य समजतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण. धन्यवाद. छान माहिती सांगितली मित्रांनो. बघा, दिसतो का तुम्हाला कल्ला हल्ला काही?
ए बाळू बस. ए त्यांना वाडा.
हो, तुम्ही ना मग त्यांची गाडी घ्या सागर भाऊ. हो सागर भाऊ, ते त्यांची सिस्टीम आहे, त्यांना जोडून दे.
हा. आता मित्रांनो, हा व्लॉग मी इथेच थांबवतो आणि मी आपली रजा घेतो.
पहिले डिझेल टाकायचं.
जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भला.